ताल धमार, मात्रा चौदा, विभाग चार, खंड पाच, दोन, तीन, चार मात्रांचे आपणाला मी पाठवत आहे. ते कमालीपरण आहे. आवर्तन दोन, ताल आहे धमार. धमार ताल पाहूया. क धी ट धी ट धा आ गे ती ट ती ट ता आ धा किट तक धुम किट तक गदी गन किट तक तिट कत गदी गन धा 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 तिटकत गदी गन धा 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 तिटकत गदी गन धा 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 क धी ट धी ट धा आ ग ती ट ती ट ता आ. धन्यवाद.